सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे पुन्हा एकदा कापसाचे बाजारभाव अपडेट झाले आणि बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाच्या दरामध्ये मोठी वाढ झाली आहे. तर मित्रांनो, कोणती बाजार समिती जिथे सर्वात जास्त कापसाला दर भेटला ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, त्यांना एक आपण 1 किलोमीटर फोकस देणारे कमांडो टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. मित्रांनो, पहिली जी बाजार समिती आहे अकोला. आवक झाली 1323 क्विंटलची. किमान दर भेटला 7331 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7433 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, 3100 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7408 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड. आवक झाली 781 क्विंटलची. किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. पुढची बाजार समिती वणी. आवक झाली 6355 क्विंटलची. किमान दर भेटला 7124 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7389 रुपये. पुढची बाजार समिती काटोल. 203 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतर बाजार समिती इग्ना. 61 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7200 रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू. 2665 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 7250 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7380 रुपये. पुढची बाजार समिती बारामती. 9 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 5000 रुपये, कमाल दर भेटला 6100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 5500 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती हिंगणघाट. 13,000 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7440 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. शेतकरी मित्रांनो, दिवसभरामधील हे संपूर्ण कापूस बाजारभाव अपडेट आपल्याला स्क्रीनवरती बघायला मिळालेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.